नोंदणी आणि मुद्रांक विभागांतर्गत गड्ड संवर्गातील 284 शिपाई पदासाठीची भरतीची जाहिरात देण्यात आली आहे. यासाठी ऑनलाईन अर्ज करण्याची प्रक्रिया सुरू आहे. पाहू शकता IBPSद्वारे ही परीक्षा घेण्यात येणार आहे आणि या परीक्षेसाठी तुम्हाला अर्ज करायचा असेल तर कशा पद्धतीने अर्ज करायचा आहे याची आपण डिटेलमध्ये व्हिडिओ केलेली आहे, प्लेलिस्टमध्ये आहे, ते चेक करू शकता. आजच्या या व्हिडिओ सेशनमध्ये आपण परीक्षेचा सिलेबस, परीक्षा जी आहे ही घेतली जाणार आहे, सिलेबस अभ्यासक्रम कसा आहे, त्याचबरोबर परीक्षेचा पॅटर्न हा कशा पद्धतीचा आहे याची माहिती, याची विस्तारित माहिती आजच्या व्हिडिओ सेशनमध्ये डिटेलमध्ये जाणून घेऊयात की परीक्षा जी आहे शिपाई पदासाठीचा अभ्यासक्रम किती, काठिण्य पातळी कशी असेल, कशा पद्धतीचे प्रश्न असणार आहेत. तर पाहू शकता जी अधिकृत जाहिरात जाहीर करण्यात आली आहे या जाहिरातीमध्येच विस्तारित पद्धतीने माहिती दर्शवण्यात आली आहे की परीक्षा जी आहे कशा पद्धतीने असणार आहे. आता जर तुम्ही या अगोदर IBPSद्वारे एखादी परीक्षा दिली असेल तर तुम्हाला माहीत असेल IBPSमध्ये पॅटर्न जो आहे परीक्षेचा हा कशा पद्धतीचा प्रश्न असतात, कशा पद्धतीचा पॅटर्न असतो आणि कसे प्रश्न विचारले जातात. तर यामध्ये आपण पाहूयात परीक्षेचा स्वरूप, दर्जा आणि निवडीची कार्यपद्धती ही कशी आहे. तर यामध्ये पाहू शकता शिपाई पदासाठी परीक्षेचा स्वरूप, दर्जा आणि सोबतच्या परिशिष्ट 2 मध्ये दर्शवण्यात आलेला आहे. यामध्ये पाहू शकता शिपाई पदाकरता ऑनलाईन पद्धतीने परीक्षा घेतली जाईल, ते आपल्याला माहिती आहे. CBT पद्धतीने जी परीक्षा आहे IBPSद्वारे ती घेतली जाईल. आता यामध्ये पाहू शकता ऑनलाईन परीक्षेतील प्रश्नांचा स्तर हा सेवा प्रवेश नियमामध्ये विहित करण्यात आलेल्या किमान शैक्षणिक अर्हतेच्या दर्जाच्या निम्न असणार नाही. म्हणजे पाहू शकता आता शिपाई पदासाठी जो अर्ज आहे तुम्ही केला असेल तर शिपाई पदासाठीची शैक्षणिक पात्रता काय सांगण्यात आली आहे जाहिरातीमध्ये की 10वी पास. तर पाहू शकता 10वी पासपेक्षा कमी नसणार आहे. म्हणजे पाहू शकता हा जो दर्जा आहे हे प्रश्न विचारले जातील सगळ्या सेक्शनमध्ये, मराठी असेल, इंग्रजी असेल, जनरल नॉलेज, त्याचबरोबर अंकगणित, बुद्धिमत्ता, सगळे प्रश्न हे 10वीच्या दर्जाच्या समान असणार आहेत. 10वीची जी परीक्षा आहे त्या दर्जाच्या समान हे प्रश्न विचारले जातील, त्यापेक्षा कमी नसणार आहे आणि त्यापेक्षा जास्त नसेल. एखाद दुसरा प्रश्न 12वीच्या दर्जाच्या समान सुद्धा येऊ शकतो, पण 10वीच्या दर्जाच्या पेक्षा कमी प्रश्न नसणार आहेत. पाहू शकता. त्याचबरोबर ऑनलाईन पद्धतीने ही परीक्षा कशी घेतली जाईल तर पाहू शकता ऑनलाईन पद्धतीने ही परीक्षा वस्तुनिष्ठ बहुपर्यायी स्वरूपात आयोजित केली जाईल. प्रत्येक प्रश्नामध्ये 2 गुण याप्रमाणे 100 प्रश्नांसाठी एकूण 200 गुणांची परीक्षा ही घेण्यात येईल आणि त्याकरता पाहू शकता 120 मिनिटांचा म्हणजे 2 तासांचा हा कालावधी देण्यात येईल. म्हणजे 100 प्रश्न असतील आणि प्रत्येक प्रश्नासाठी प्रत्येकी 2 गुण म्हणजे 200 गुणांची ही परीक्षा असेल.
ऑनलाईन पद्धतीने परीक्षा घेण्यात येणार असल्यामुळे परीक्षेची प्रश्नपत्रिका किंवा उत्तरपत्रिका याची प्रत उमेदवारांना मिळणार नाही आहे. पाहू शकता आपण या अगोदरसुद्धा परीक्षा दिल्या असेल, सरळ सेवा TCS असेल किंवा IBPS, तर या पद्धतीने परीक्षा घेतली जाते. ऑनलाईन पद्धतीने घेण्यात आलेल्या परीक्षेची उत्तरपत्रिका फेरतपासणी करण्यात येणार नाही. याबाबत उमेदवारांनी कोणत्याही प्रकारे नोंदणी महानिरीक्षक व मुद्रांक नियंत्रक महाराष्ट्र राज्य पुणे कार्यालय अथवा कंपनीशी संपर्क साधू नये. त्याचबरोबर पाहू शकता उमेदवारांना परीक्षेकरता अर्ज करताना कोणतेही कागदपत्र सादर करण्याची आवश्यकता नाही, हे सुद्धा महत्त्वाचं आहे. तुम्ही जर अद्याप अर्ज केला नसेल तर अर्ज करताना तुम्हाला कोणतंच डॉक्युमेंट जे आहे कागदपत्र अपलोड करावं लागणार नाही आहे, डायरेक्ट तुम्ही अर्ज करू शकता. त्याचबरोबर पाहू शकता तात्पुरत्या निवड यादीमध्ये समावेश होणाऱ्या उमेदवारांना कागदपत्र पडताळणीकरता बोलवण्यात येईल आणि त्याबाबतची वेळापत्रक आता ही पुढची प्रोसेस आहे. तुम्हाला परीक्षा झाल्यानंतरची जे उमेदवारांचे गुण जाहीर केले जातील आणि त्यानंतरची निवड यादी जाहीर केली जाईल, तर ही पुढची प्रोसेस आहे. यामध्ये पाहू शकता ऑनलाईन अर्ज प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर लवकरच 15 ते 20 दिवसामध्ये एका महिन्याच्या आत परीक्षेचं वेळापत्रक जाहीर करून उमेदवारांना परीक्षेचे हॉल तिकीट दिले जातील, प्रवेशपत्र, आणि त्या पद्धतीने परीक्षा आयोजित केली जाईल. आता पाहू शकता हे सगळं आपल्याला समजलेलं आहे. परीक्षाचं पॅटर्न कसं आहे परीक्षेचं, म्हणजे यामध्ये दर्जा कसा असणार आहे, तर दहावीच्या दर्जाच्या समान असणार आहे. आता परीक्षेचा एक्झॅक्ट खरोखरचा जो पॅटर्न आहे एक्झॅक्ट तो कसा आहे हे आपण जाणून घेऊयात. पाहू शकता इथे परिशिष्ट 2 मध्ये परीक्षेमध्ये कोणकोणते विषय असतील, कशा पद्धतीने परीक्षेचा पॅटर्न असणार आहे, विभागलेले गुण कशासाठी आहेत, कोणत्या टॉपिकसाठी, सेक्शनसाठी, विषयासाठी किती प्रश्न आहेत याचा डिटेलमध्ये माहिती देण्यात आली आहे. IBPSद्वारे जर तुम्ही परीक्षा दिली असेल तुम्हाला याचा अंदाज यापूर्वीच असेल, काही जास्त वेगळ्या पद्धतीचा पॅटर्न नाही आहे. पाहू शकता मराठी इंग्रजी आहे, इंग्रजीमध्ये काय असेल तर इंग्रजी आहे, म्हणजे पाहू शकता इंग्रजीमध्ये आपण इंग्रजी व्याकरण म्हणतो, क्लॉज स्टेट असतात, त्याच्यानंतर पॅराग्राफ असतील, पॅराग्राफसुद्धा 5 प्रश्नांसाठीचा हा 100% विचारला जातो. IBPSचा जो पॅटर्न आहे आपण यावर टेस्ट सिरीज घेणार आहोत. त्याचबरोबर आपल्या मोबाईल ॲप्लिकेशनवर नोकर भरतीच्या डिटेलमध्ये ज्या मॉक टेस्ट आहेत, सराव प्रश्नपत्रिका, त्याचबरोबर PDF नोट्ससुद्धा तुम्हाला मिळणार आहेत, तुम्ही चेक करू शकता. नोकर भरतीचं मोबाईल ॲप्लिकेशन प्ले स्टोअरवरून डाउनलोड केलं जाऊ शकतं. आता पहिला जो टॉपिक आपण पाहिला इंग्रजी, इंग्रजी व्याकरणमध्ये आपण वेगवेगळे प्रकार आहेत. पाहू शकता इंग्रजी व्याकरणमध्ये म्हणजे आर्टिकलचा कसा यूज करायचा आहे ते प्रश्न असतात. इंग्रजी व्याकरण थोडक्यात समजून घेऊयात. इंग्रजी व्याकरण आहे आणि उतार्यावरचे प्रश्न, अशा पद्धतीने 25 प्रश्न आणि 50 गुण यासाठी असतील. परीक्षेचं माध्यम इंग्रजी आणि जो दर्जा आहे हा 10वीच्या परीक्षेच्या दर्जाच्या समान असेल. एकूण 30 मिनिटं यासाठी असतील. आता यामध्ये सुद्धा ग्रुप लेवल टायमर असेल, पाहू शकता 30 मिनिटं पहिली. त्यानंतर मराठी, मराठीमध्ये आपल्याला माहिती आहे मराठी व्याकरण काय काय आहे, त्या म्हणी असतील, वाक्प्रचारांचा अर्थ, प्रयोग असेल, समास यावरचेच प्रश्न विचारले जातात आणि उतार्यावरचे 5 प्रश्नसुद्धा हमखास ठरलेले असतात. म्हणजे 25 प्रश्न आणि 50 गुण. मराठी हा माध्यम असेल, एकूण 30 मिनिटांचा वेळ असेल यासाठीचा.
त्यानंतर पाहू शकता सामान्य ज्ञान. सामान्य ज्ञानमध्ये काय विचारलं जाईल तर चालू घडामोडी असतात. त्याच्यानंतर नोंदणी आणि मुद्रांक शुल्क हा जो विभाग आहे या विभागांतर्गत काही प्रश्न विचारले जाऊ शकतात, ज्याच्याबद्दलचा आपण व्हिडिओ टेस्ट सिरीज घेणार आहोत. काय काय प्रश्न त्या संदर्भातले आहेत ते विचारले जाऊ शकतात. त्याचबरोबर भारताचा जो इतिहास आहे, महाराष्ट्राचा इतिहास, भूगोल, सामान्य ज्ञान यामधले प्रश्न विचारले जाऊ शकतात आणि सगळे प्रश्न हे दहावीच्या दर्जाच्या समानच असणार आहेत. यासाठी माध्यम मराठी आणि इंग्रजी हे दोन्ही पद्धतीने असणार आहे. यासाठी सुद्धा 30 मिनिटांचा वेळ असेल. बौद्धिक चाचणी आणि अंकगणित हा 14 सेक्शन आहे. यामध्ये पाहू शकतो दहावीच्या दर्जाच्या समान शेकडेवारी आहे, अंकगणित आहे, नंबर सिस्टीम आहे. बौद्धिक चाचणीमध्ये जे नॉर्मली प्रश्न विचारले जातात म्हणजेच कोडिंग डिकोडिंग आहे, ABCD असेल किंवा एखादा आपला कोडिंग लँग्वेजमध्ये आलेला प्रश्न आहे ते प्रश्न असतील. त्याच्यानंतर शेकडेवारी, नफा तोटा याच्यावरचे प्रश्न जे आहेत, वयवारी असेल, ट्रेन आणि काळ, काळ आणि वेग आहे, कामाचं आणि ते याचा प्रश्न जो असतो त्यावरचे प्रश्न असतील. अशा पद्धतीचे प्रश्न विचारले जाणार आहेत. आपण याबद्दल डिटेलमध्ये, अगदी डिटेलमध्ये ॲप्लिकेशनवर आपल्या जो कोर्स आहे तो उपलब्ध करून देणार आहोत. प्रत्येक जो टॉपिक आहे त्या टॉपिकवरचे प्रश्न, त्याचबरोबर टॉपिकचे PDF notes उपलब्ध होणार आहेत. लवकरच तो उपलब्ध होईल. तर या पद्धतीने पाहू शकता एकूण 100 प्रश्न, सगळ्या टॉपिकचे 200 गुण आणि 120 मिनिटांचा वेळ असेल. मुख्य म्हणजे पाहू शकता IBPS ज्याची परीक्षा घेतली जाते या पॅटर्ननुसार प्रत्येक प्रश्नासाठी 5 पर्याय असतात. TCSची आपण जेव्हा परीक्षा देतो तेव्हा प्रत्येक प्रश्नासाठी 4 पर्याय असतात. या पद्धतीने सगळ्यात महत्त्वाची दुसरी म्हणजे अपडेट आहे की सदर परीक्षेसाठी नकारात्मक गुण पद्धतीचा अवलंब केला जाणार नाही आहे. म्हणजे मायनस मार्किंग, निगेटिव्ह मार्किंग नसणार आहे. तुमचा एखादा प्रश्न चुकला तर तुम्हाला निगेटिव्ह मार्किंग नसणार आहे. त्यामुळे जे 100 प्रश्न आहेत त्या 100चे 100 प्रश्न तुम्हाला सोडवणं आवश्यक आहे. सोडवल्यामुळे पाहू शकता एखादा प्रश्न जरी तुमचा चूक बरोबर नसेल, तुम्हाला माहीत नसेल आणि तुम्ही जो अंदाजे जरी उत्तर दिलं तर याचे तुम्हाला मार्क्स मिळू शकतात आणि जरी चुकला त्याचे कोणत्याही पद्धतीने निगेटिव्ह होणार नाही आहे. तर हा एक चांगला पद्धतीचा फायदा आहे. पाहू शकता या भरती परीक्षेसाठीचा या पद्धतीने पॅटर्न आहे हा जाहीर करण्यात आला आहे. एक्झाम पॅटर्न आहे. सिलेबसमध्ये डिटेलमध्ये सुद्धा अजून एक PDF कदाचित जाहीर केली जाऊ शकते नोंदणी आणि मुद्रांक शुल्क विभागांतर्गत की काय काय सिलेबस असेल, कोणत्या टॉपिकवरचे प्रश्न विचारले जातील. थोडक्यात पाहू शकता मराठी, मराठी व्याकरण, इंग्रजी, इंग्रजी व्याकरण, सामान्य ज्ञानमध्ये आपण वेगवेगळे टॉपिक आहेत ते पाहणार आहोत डिटेलमध्ये. याची PDF लवकरच टेलिग्राम चॅनलवर टाकण्यात आली येणार आहे डिटेलमध्ये की कोणकोणते टॉपिक तुम्हाला कव्हर करायचे आहेत, कशा पद्धतीने परीक्षेची तयारी करायची आहे. आजपासून जर तुम्ही तयारी केलीत प्रत्येक टॉपिकनुसार तर एक एक टॉपिक तुम्ही परीक्षेच्या अगोदर, परीक्षा सुरू व्हायच्या अगोदर एक एक टॉपिक तुम्ही कव्हर करून पूर्ण डिटेलमध्ये तुमची तयारी केली जाऊ शकते. आणि यासाठीच PDF notes तयार केली जाणार आहेत. प्रत्येक टॉपिकवर तुम्हाला किती वेटेज द्यायचा आहे, किती वेळ द्यायचा आहे, या संदर्भातली माहिती लवकरच उपलब्ध होणार आहे टेलिग्राम चॅनलवर. टेलिग्राम चॅनलवर या सबस्क्राईब करा, डिटेलमध्ये तो PDF आहे ती उपलब्ध होईल, ते चेक केले जाऊ शकते. आणि अशा पद्धतीने हा पॅटर्न आहे, जास्त कठीण पॅटर्न नाही आहे, पाहू शकता, कारण दहावीच्या दर्जाच्या समान आहे. जास्त हार्ड असे प्रश्न विचारले जाणार नाही आहेत, सोप्या पद्धतीचे प्रश्न असतील. त्यामुळे पाहू शकता तुम्ही जर तयारी करत असाल तर 200 पैकी 160, 170 प्लसच तुम्ही तयारी ठेवा. 170 प्लस, 170, 180 कोणत्याही कॅटेगरीमध्ये असू द्या, 170, 180 प्लसच तुम्हाला तयारी ठेवणं आवश्यक आहे. त्याच्यापेक्षा कमी हे चान्सेस, संधी मिळणं कठीण आहे. त्यामुळे अशा पद्धतीने तयारी करणं आवश्यक आहे. यानंतरच्या आपण व्हिडिओ सेशनमध्ये टेस्ट सिरीज घेणार आहोत. त्याचबरोबर लवकरच आपली जी सराव प्रश्नपत्रिका आहेत, मॉक टेस्ट, त्या उपलब्ध होणार आहेत. आणि या सगळ्या महत्त्वाच्या अपडेट्स मिळवण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.